गडचिरोलीच्या गोकुळनगर गडचिरोलीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही तान्हापोळ्याचे आयोजन केलेले आहे. त्याकरता शिवमंदिर कमिटीचे आयोजकांचे, संपूर्ण संपूर्ण आयोजकांचे धन्यवाद, संपूर्ण आयोजकाला धन्यवाद. या ठिकाणी बालगोपाल येऊन राहिलेले आहेत, तरी अवघ्या काही वेळातच आपण हा पोळा सोडणार आहोत. गोकुळनगर गडचिरोली कमिटीच्या वतीने क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा चौक याच्या इथे दरवर्षीप्रमाणे तान्हापोळ्याचे आयोजन केले जाते. तरी या तान्हापोळ्याच्या आयोजक मंडळांकडून बालगोपाल व त्यांच्या परिवारांना सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि अवघ्या काही वेळातच हार्दिक शुभेच्छा.
बैलाचा पोळा, कष्ट पाहून पोटात उठतो गोळा, कर्जाने शेतकऱ्याचा भरला झोळा, कधी करेल सरकार सातबारा कोरा? बोला.
वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, महादेव रडे दोन पैशासाठी, महादेव रडे दोन पैशासाठी, पार्वतीच्या लुगड्याले 56 गाठी, पार्वतीच्या लुगड्याले 56 गाठी, देव कवा धावल गरिबासाठी. एक नमन गौरा पार्वती महादेव. पोया बैलांचा पोया, तुरीच्या दायनीला मारले हो डोया, तुरीच्या दायनीने मारले हो डोया, कांद्याने आमचे केले हो वांदे, कांद्याने आमचे केले हो वांदे, ऊसवाला बाप म्हणे ढसा ढसा रडे. एक नमन गौरा पार्वती, हर बोला हर हर महादेव.
झिंगू फाटका, अवघ्याची लबाड माझी खरी, सर्वांच्या झडत्या सरल्या, जाऊ द्या तोरणातून नंदी जोडी. बोला एक नमन गौरा पार्वती, हर बोला. पिंपळपान गाई राख्या सीताराम, सीतारामच्या बंड्या गाई, डोंगरे डोंगरी चारा खाई, चरता चरता झाली रात, मोबाच्या खोडा झाली मात, पिंपरीच्या तीन नऱ्या, हाकल हाकले टिपण कर्या, मारीन बुक्की फोडीन झाला, हो दे महाबंधाचा पोळा. बोला एक नमन गौरा.
नंदी बैल नेतो तोरणाला, माझा नंदी बैल नेतो तोरणाला. जर कोणी करणी केली तर, जर कोणी करणी केली तर त्याची माय जाईल स्वर्गाला. जर कोणी करणी केली तर माय जाईल स्वर्गाला. बापाला ठेवू पृथ्वीला, त्याच्या बापाला ठेवू पृथ्वीला. भरल्या पोळ्यामध्ये, भरल्या पोळ्यामध्ये बेलपत्रीच्या झाडा. एक नमन गौरा पार्वती, हर
महादेव.
आली मस्ती, दस्ती दस्ती दारू पिऊन आली मस्ती, तर माझ्या बैलावरी खेळ कुस्ती, तरी माझ्या बैलावर खेळ बरोबर कुस्ती. जर आली असेल मस्ती, तर माझ्या नंद्याबरोबर खेळ कुस्ती, तेव्हाच येईल सुस्ती. बैल गेले चराले, तू जा इनीच्या घराले. एक नमन गौरा पार्वती. वार्ड क्रमांक 21, शिवमंदिर, शिवमंदिर इथे सगळ्या उपस्थित सर्व बाल मंडळींचे, पालकांचे आणि सर्व उपस्थित पाहुणे मंडळींचे स्वागत आहे.
पोळा, बैलाचा पोळा, बैलाच्या रांगेत ट्रॅक्टर सोडा, वावर डवरते ट्रॅक्टरचा पास, बैलाले नाही सुखाचा घास. मजूर कास्तकाराले बनवते उल्लू, कामगार करते देशीचा टुल्लू. कापूस पांढरा येते गरा, बाया वरपते तुरीच्या वडी, बाजारात सावकार करते छळ, तरी हिमतीने पिकवते कास्तकाराचे बळ. बोला, एक नमन गौरा पार्वती, हर बोला. कुस्ता बैल धरती, बैल गेले वंजेपती, गेले ईश्वर पार्वती काठी, तिने काढली आमची काचोडी, नवरत्नाची केली आरती, आधी ओवाळू माझी जोडी. ज्याचा असन गुरु कच्चा, त्याचा होईल जगात हसा, ज्याचा असन गुरु पुरा, तो सकळ सभेत मारल हुडा. सांगून दे रे तोटा बैलपत्रीच्या झाडा. बोला, एक नमन गौरा पार्वती.
महादेव.